नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यात, मला उर्वरित महाराष्ट्राबद्दल फारसं माहीत नाही, पण आमच्या विदर्भात किंवा त्या लागून असलेल्या खानदेशात, मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावात, अनेक गावातून, कित्येक कित्येक गावातून तुम्हाला असे कितीतरी मुस्लिम कुटुंब पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील की जे पूर्वी हिंदू होते. त्यामुळे त्यांची आडनावं तीच आहेत. एखाद्याचं देशमुख असेल, कोणाचं कुलकर्णी असेल, काहींचं देशपांडे असेल. थोडक्यात काय, तर औरंगजेबाची सत्ता या राज्यामध्ये येण्यापूर्वी ते सारे हिंदू होते. हरामखोर औरंगजेबानं त्यांना बाटवलं, त्यांना मुसलमान केलं. त्यामुळे गावागावातून असे कितीतरी हिंदू असलेले पण मुसलमान झालेले तुम्हाला दिसतील. अर्थात औरंगजेबाविषयी आपल्या मनामध्ये राग का आहे किंवा का असावा, द्वेष का आहे किंवा का असावा, ते मी तुम्हाला नक्कीच विस्तारानं सांगणार आहे. पण तत्पूर्वी विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला, अर्थात त्यात अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष सोडून, कारण त्यांची भूमिका वेगळी आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका काहीशी त्या काँग्रेसच्या भूमिकेशी समांतर आहे, कारण शरद पवार पूर्वी काँग्रेसमध्ये होते आणि तिथून ते बाहेर पडले. बाहेर पडताना त्यांनी विचारांमध्ये फारसा बदल केला नाही, विचारसरणी काँग्रेसचीच होती. किंबहुना त्यांच्या संगतीनं बाहेर पडलेले कार्यकर्ते, नेते हे सारेच काँग्रेसचे होते. भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेचे हिंदुत्व मानणारे कडवे हिंदू कधीही शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झाले असं कधीही घडलं नाही. त्यामुळे शरद पवारांची जी राष्ट्रवादी होती किंवा आहे तीच अजितदादांची, आणि त्या भूमिकेतूनच आज जरी अजित पवार आपल्या आपला जो पक्ष आहे त्या पक्षाची भूमिका किंवा अजितदादा यांची राष्ट्रवादी जरी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेशी महायुती करून असली तरी त्यांची विचारसरणी ती काँग्रेसची आहे. त्यामुळे तुम्हाला नवाब मलिक, हसन मुश्रीफ किंवा त्या पद्धतीचे कितीतरी मुसलमान अजित पवारांच्या सभोवताली दिसतील आणि त्यांची लॉयल्टी अजित पवारांशी, त्यांच्या पक्षाशी असेल. केवळ महायुती म्हणून ते आपल्या या महायुतीचा धर्म पाळत असतात, मात्र त्या मुसलमानांचं भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेशी फारसं घेणं देणं नसतं. मित्रांनो, एक माझे मित्र होते फार पूर्वी, ते आता हयात नाहीत, पारोळ्याचे माजी आमदार भास्करराव पाटील. त्यांचा एकदा अपघातामध्ये पूर्ण हात निखळला गेला. त्यानंतर ते नाउमेद झाले नाहीत. ते पुन्हा एकदा उभे राहिले, आमदार म्हणून निवडून आले आणि अखेरच्या श्वासापर्यंत ते जळगाव जिल्ह्यातले नेते म्हणून काम करत राहिले. त्यानंतर अभिनेत्री ललिता पवार, त्यांचा देखील शूटिंगच्या दरम्यान एकदा डोळा निकामी झाला होता आणि त्या तिरळ्या झाल्या, त्यांना त्या डोळ्यांना दिसेनासं झालं. तरीही आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांनी अभिनय क्षेत्र गाजवलं, दणाणून सोडलं. असे कितीतरी असतात की अनेकांना पाय नसतात, हात नसतो, दोन्ही हात नसतात, डोळा नसतो, डोळे नसतात, पण तरीही ते नाउमेद होत नाहीत, कामं करत राहतात. समस्त हिंदूंना, आपण केवळ आपल्या या राज्याचा विचार करू, राज्यातल्या या समस्त हिंदूंनी नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की या राज्यातले मुसलमान कधीही तुमचे होणार नाहीत. काहीही झालं तरी मुसलमानांना हिंदूंच्या पक्षासंगे मैत्री करायची नाही, दोस्ती करायची नाही, जवळीक साधायची नाही. त्यामुळे समस्त हिंदूंची भूमिका त्या अवयव नसलेल्या पण ना उमेद न होणाऱ्या व्यक्तींसारखी असायला पाहिजे. मुसलमानांशिवाय हे राज्य चालवायचं आहे, हे राज्य पुढे न्यायचं आहे, हिंदुत्व टिकवायचं आहे, हिंदुत्व कणखर बनवायचं आहे, ही भूमिका या राज्यातल्या प्रत्येक हिंदूंची असली पाहिजे. कधीतरी भारतीय जनता पक्ष मुसलमानांना कळत न कळत कुरवळण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना देखील त्यात फारसं यश मिळत नाही आणि ते यशस्वी होणार देखील नाहीत. त्यामुळे उगाचच उघड उघड मुसलमानांना कुरवळण्याच्या भानगडीमध्ये भारतीय जनता पक्षानं पडू नये, अन्यथा त्यांना देखील त्या उद्धव ठाकरे पद्धतीनं अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल. पण जे शरद पवारांनी मोठ्या खुबीनं उद्धव ठाकरे यांना भूमिकेत बदल करायला सांगितला आणि तो त्यांनी केला. उद्धव ठाकरेंच्या ते लक्षातच आलं नाही की बाळासाहेब ठाकरे हे केवळ मराठी आणि हिंदुत्व या दोघांमुळेच कायम टिकले, अखेरच्या क्षणापर्यंत खूप मोठे होते. जर त्यांनी मुसलमानांना कुरवाळलं असतं, त्यांना उघड विरोध केला नसता, तर बाळासाहेब केव्हाच इतिहास जमा झाले असते, जे नेमकं उद्धव ठाकरे यांचा आज झालं आहे. उद्धव ठाकरेंच्या आजही लक्षात ते येत नाही आणि सतत उद्धव ठाकरे या न त्या कारणानं राज्यातल्या मुसलमानांना कुरवाळत असतात. पण माझं वाक्य लिहून ठेवा, पुढल्या केवळ 2 ते 3 महिन्यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणूक आहेत. त्या दृष्टीनं महायुती कामाला लागलेली आहे. किंबहुना मुंबईच्या दृष्टीनं, मुंबई महापालिका जिंकण्याच्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस तयारी करत आहेत. अनेक राजकीय डावपेच ते आखतायत. त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष आणि महायुती आतून मोठ्या खुबीनं कामाला लागलेली आहे. आणि उद्धव ठाकरे यांना नेमकं तेच सांगायचं आहे की त्यांना जर हे वाटत असेल की येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये ही निवडणूक लढवताना मुसलमान त्यांना मनापासून मदत करतील, सहकार्य करतील आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महापालिका काबीज करतील, तर ते कधीही शक्य नाही, कदापिही शक्य नाही. किंबहुना एखादा वरुण सरदेसाई जर सोडला तर मुसलमानांनी विधानसभेला कुठेही थेट उद्धव ठाकरे यांना मदत केलेली नाही, ते मदत करणार नाही. म्हणूनच समस्त हिंदूंची भूमिका आपल्या या राज्यामध्ये त्या अवयव नसलेल्या पण पुढे जाणाऱ्या व्यक्तींसारखी असली पाहिजे. दुसरा महत्त्वाची भूमिका अशी की अनेकदा आपण हिंदू सुरुवातीला मार खातो आणि नंतर मग त्यांच्यावर तुटून पडतो. पण समस्त मुसलमान जसे तयारीत असतात, किंबहुना त्यांना ज्या पद्धतीनं त्या मदरशांमधून, मशिदींमधून, त्यांच्या धर्मगुरूंकडून शिकवल्या जातं, आणि ते जसे केवळ शत्रू म्हणून आपल्या समस्त हिंदूंकडे बघतात, ती भूमिका नक्कीच हिंदूंची देखील असते. म्हणजे व्यक्तिगत पातळीवर आपला एखादा दुसरा मुसलमान मित्र असू शकतो, त्या मुसलमानाची देखील भूमिका पॉझिटिव्ह असू शकते, पण क्वचित ते घडतं. त्यामुळे आपल्या मनात देखील मुसलमानांविषयी प्रेम आहे, त्यांनी पुढे जावं, किंबहुना ते माणसाळतील, आपल्यात येतील, हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये मवाळ भूमिका घेतील, हे घडणार नाही, घडणार नाही. त्यामुळे ते जसे तयारीत असतात, आपण देखील त्या पद्धतीची तयारी कायम ठेवली पाहिजे. पण आजतागायत नेमकं ते कधी घडलंच नाही. अगदी नागपुरात देखील ते घडलं नाही. सुरुवातीला हिंदूंनी मार खाल्ला, पोलिसांना देखील मार खावा लागला. त्यानंतर पोलीस किंवा हिंदू त्यांच्यावर तुटून पडले, हा भाग वेगळा. मात्र जो आपला नाही त्याच्याकडे संशयानं न बघणं किंवा उद्धव ठाकरे पद्धतीनं मैत्रीचा हात पुढे करणं हेच मुळात चुकीचं आहे. औरंगजेबाची समाधी आपल्या राज्यात असणं हे गैर आहे. ती समाधी उखडून टाकायलाच पाहिजे. आणि मुसलमानांनी देखील नेमका औरंगजेब कसा होता, त्यांनी हिंदूंना कोणत्या पद्धतीनं छळलं हे समजावून घेतलं पाहिजे. आणि ज्या हिंदूंचा औरंगजेबानं सतत तिरस्कार केला, हिंदूंचे सरदार त्यांना ओळीनं ठार मारले. एखादाच संभाजीराजा उजेडात आला. धर्मांतर देखील त्यांनीच घडवून आणलं. या औरंगजेबानं अनेक सरदार मंडळींचं धर्मांतर घडवून आणलं आणि त्यानंतर त्यांना आपल्या फौजेत दाखल करून घेतलं. या औरंगजेबाला माहिती होतं की म्हणून तुम्हाला मला साऱ्यांनाच ते माहिती आहे की आजही आपल्या या राज्यात मुसलमान शेती करतात फार क्वचित घडतं. प्रत्येक गावात 90-95% शेतकरी हे केवळ हिंदू आहेत. हिंदूच शेती करतात, मुसलमान शेती करताना क्वचित दिसतो. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून तो भलेही हिंदूंची शेती बळकावत असेल, हिंदूंच्या जमिनी जागा हडप करत असेल, पण त्यावर त्यांना शेती केली असं घडत नाही. औरंगजेबानं जसं मंदिरं उद्ध्वस्त केली आणि त्यावर मशिदी बांधल्या, तेच आजही आपल्या राज्यातले मुसलमान करतायत.
They follow Aurangzeb. म्हणजे अलीकडल्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या या राज्यामध्ये अनेक जागांवर मशिदी उभ्या राहिल्या आहेत, त्या जागा कधीही मुसलमानांच्या नव्हत्या, त्या हिंदूंच्या होत्या. त्यामुळे औरंगजेबाला नमस्कार किंवा त्याची समाधी आपल्या या राज्यामध्ये असणं त्याला अजिबात अर्थ नाही. आणि हाच तो औरंगजेब ज्यांनी जिझिया कर लादला, शेतकऱ्यांवर एवढे कर लादले कारण त्याला माहीत होतं की सारेच्या सारे शेतकरी हिंदू आहेत आणि त्यातून त्यानं शेतकऱ्यांना लुटलं, लुबाडलं. कराच्या माध्यमातून त्यानं शेतकऱ्यांकडून खंडणी वसूल केली, पोते वसूल केले, धान्याची पोतं घरात नेली. त्यामुळे ग्रामीण भागातला शेतकरी त्याच्या काळापासून जो दारिद्र्यावस्थेत आला तो आजही त्या दारिद्र्यातून बाहेर पडत नाही. आणि या पद्धतीच्या जर औरंगजेबाचं आपण समर्थन करणार असो तर आपल्यासारखे मूर्ख दुसरे कोणी नाही. हिंदू धर्म संहारक किंवा हिंदू धर्माचा विध्वंस करणारा असा हा राजा. हिंदूंचे कुटुंब उद्ध्वस्त केले, ज्यांनी धर्मांतर केलं नाही त्यांना मारून टाकलं आणि धर्मांतर करण्याचा त्यांना सपाटा लावला. म्हणूनच समस्त हिंदूंना त्या औरंगजेबाविषयी सख्त नफरत आहे आणि त्यातूनच आपल्याला ती समाधी आपल्या या राज्यामध्ये नक्कीच उखडून टाकायची आहे. किस्सा 90च्या दशकातला आहे. मी ज्या सातबंगला परिसरात राहत होतो, माझ्याच आसपास माझा एक मित्र होता. तो एअर इंडियामध्ये नोकरीला होता. त्याला अत्यंत अत्यंत देखणी अशी मुलगी होती. केवळ 9वीत असताना ती जेव्हा शाळेत जायची, रस्त्यानं जायची, तेव्हा तिला बघण्यासाठी तरुण गर्दी करायची, एवढी ती देखणी होती. पण तिचं कधीतरी आपल्या वडिलांशी वाद झाला, भांडण झालं आणि ती घरातून निघाली. जुहू चौपाटीला जाऊन बसली आणि तिथे तिला एका मुस्लिम वृद्धानं फूस लावून गायब केलं, तिला आपल्या घरी नेलं. त्यानंतर त्या मुलीचं लग्न लावून दिलं आणि तिला पाकिस्तानात पाठवून दिलं. मित्रांनो, माझा हा मित्र तिला जगभर शोधत होता.
ज्या ठिकाणी ती आहे त्याला कळायचं, तो तिथे वणवण भटकायचा. त्याच्या डोळ्यातले अश्रू कधीही थांबत नव्हते. शेवटी जवळपास 15 वर्षानंतर ती मुलगी आपणहून कशीबशी तिनं त्या पाकिस्तानातून स्वतःची सुटका करून घेतली आणि बापाकडे आली. ती जेव्हा बापाकडे आली तेव्हा तिचे पाकिस्तानामध्ये 3 वेगवेगळ्या ठिकाणी निकाह लावण्यात आले होते. तिला पहिल्या नवऱ्यापासून मुलगा, दुसऱ्या नवऱ्यापासून मुलगा आणि तिसरा नवरा वृद्ध होता म्हणून मूल झालं नाही. पहिल्या नवऱ्यानं आपला मुलगा ठेवून घेतला, दुसऱ्या नवऱ्यानं तो घेतला नाही. ती आपल्या मुलासह भारतात पळून आली. मित्रांनो, लव जिहाद यापेक्षा दुसरं काहीही नसतं. म्हणून आपला मुलगा किंवा आपली मुलगी दूरदूरपर्यंत मुसलमानांच्या सान्निध्यात आहे का याची डोळ्यात तेल घालून काळजी घ्यायला पाहिजे. माझ्या त्या मित्राच्या मुलीवर जे प्रसंग उद्भवले तेच उद्या तुमच्या आमच्या मुलांवर उद्भवू शकतात. नेमकी तीच भूमिका, याला औरंगजेबी भूमिका म्हणतात. औरंगजेब नेमकं तेच करायचा. हिंदूंच्या मुलींना त्या काळात औरंगजेबाचे फॉलोअर्स पळवून न्यायचे, त्यांना बाटवायचे, त्यांना गुलाम म्हणून विकायचे, त्यांचं धर्मांतर घडवून आणायचे. म्हणूनच साऱ्या हिंदूंनी आपली भूमिका उद्धव ठाकरे पद्धतीनं नाही तर समस्त हिंदूंनी केवळ आपण कडवे हिंदू आहोत हेच कायम लक्षात ठेवायला पाहिजे. मुसलमान आपले कधीही होणार नाहीत. आपल्याला त्यांना डिवचायचं नाही, पण त्यांनी जर डिवचलं तर त्यांना त्या क्षणी तिथल्या तिथे ठेचून मोकळं व्हायचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.